नमस्कार. रमा घरात गेस्ट रूममध्ये राहायला आल्यामुळे माहीची चांगलीच बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला अक्षय माहीला म्हणत असतो, तू जे काही केलंयस ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तू असं का वागलीस? या मुलीला तू आपल्या घरात का आणलंस? मला तर तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही म्हणजे नाही. मुळात तुझी ही गोष्टच मला पटली नाही. तेव्हा लगेच माही बोलते, प्लीज समजून घ्या ना तुम्ही. मी हे मुद्दामून नाही केलं, तिला गरज होती म्हणून मी आणले. प्लीज, तिला घर तरी कुठे आहे आणि तिला बाहेर भीती सुद्धा आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना तिचे आपल्यावरती किती उपकार आहेत ते. प्लीज असं नका ना करू. खरंच मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला तिथे रमा आलेली असते आणि रमा माहीला बोलते, माही चल माझ्या खाण्याचं काहीतरी बघ. माही, मला दुसरं काहीच ऐकायचं नाही. मला फक्त आणि फक्त लवकरात लवकर माझ्या जेवणाची नीट व्यवस्था कर. त्यावेळेला अक्षय बोलतोय, माझ्या बायकोवरती दादागिरी करायची नाही हा, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच माही बोलते, अक्षय जाऊ देत ना, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? तुम्ही प्लीज शांत राहा. तुम्हाला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. मुळात याविषयी मला बोलायचंच आहे अक्षय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय काय तुझं? असं का वागतेस तू? अगं तुला कळतंय का तुझं वागणं किती चुकीचं आहे ते? तेव्हा मात्र माही बोलते, माझं वागणं काही चुकीचं नाही, तुम्ही जरा शांत बसाल का? आणि तू माही, तू जाऊन बस, मी तुझ्यासाठी खायला आणते. आणि तिथून माही निघून गेलेली असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, काय रमा, कशी वाटली माझी ऍक्टिंग? त्यावेळेला रमा बोलते, ऍक्टिंग बरोबर आहे, पण जर का असेच पचकला तर आपण नक्कीच त्यांच्या तावडीत सापडू. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवाल का? सारखा सारखा तोच तोच विषय काढू नका. आणि मला तर आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयाचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे झालं, पुरे झालं. लगेच काही माझी चेष्टा करायची गरज नाही, खिल्ली उडवायची गरज नाही. मी जे बोलतोय ना ते योग्यच बोलतोय.
खरं सांगायचं तर तुला कळतच नाहीये रमा, खरा हा सगळा प्लॅन आहे ना तो माझा आहे, माझा. तेव्हा लगेच रमा बोलते, हो सगळा प्लॅन आहे तो तुमचाच आहे, तुम्हाला कोण नाही बोलतोय, पण प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या सर्व गोष्टीचा खूप त्रास होतोय. मुळात मला तुमच्या या सर्व गोष्टी पटतच नाही आहेत. प्लीज तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल आणि मला तुमच्या या गोष्टी आता आवडतच नाहीत. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. तेवढ्यात मात्र तिथे सीमा आलेली असते आणि सीमा अक्षयला बोलते, तुमच्या अशा वागण्यामुळे एक ना एक दिवस आपण पकडलं जाऊ आणि सगळा प्लॅनच संपेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं काही होणार नाही, तू अजिबात काळजीच करू नकोस. तू कशाला काळजी करतेस, सगळं काही नीटच होणार. माझी पूर्णपणे खात्री आहे, मला पूर्णपणे खात्री आहे ते म्हणजे लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितच होणार. आणि खरं सांगायचं तर आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल असं मला वाटतंय. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळं काही समाप्त झालं. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच माही बोलते, खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण या गोष्टीचा जर का विचार करत राहिलो ना तर सगळं काही हातातून निघूनच जाईल आणि कदाचित सगळंच काही संपेल आणि मग मात्र तुम्हाला कोणीही माफ करू शकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आता तुम्ही जा, काय करायचं ते मी बघते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता सगळंच काही समाप्त झालंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. इकडे माही मात्र खूपच कटकट करत असते. ती म्हणत असते, मी हे काय करून बसलीये, या मुलीला जर का मी या घरात आणलंच नसतं तर कदाचित हे सर्व झालंच नसतं.
हे जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे आणि आता काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही. लवकरात लवकर मला या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करायच्या आहेत, पण त्या कशा त्याच मला कळत नाही. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय माहीला बोलतो, काय संपलं? कसली भीती वाटतीये तुला? प्लीज जे काही असेल ते खरं खरं बोल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, काही नाही. काय खरं बोलायचं? काहीच खरं बोलू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचाच नाही आहे. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. शेवटी माही अक्षयला बोलते, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? मी जे काही करते ते आपल्यासाठी करते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, काही नाही, तुला काही समजणार नाही. आणखीन एक गोष्ट, तू आता आमच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा तिथे बोलते, काय माही, झाली की नाही कामं? मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा मला खूप त्रास होतोय. प्लीज ही गोष्ट समजून घे आणि जर का तुझं वागणं पटत नसेल तर प्लीज स्वतःहून सांग ना अक्षयला की तू माही आहेस म्हणून. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोरच आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, म्हणजे आतापर्यंत जे काही घडलेलं होतं ते चुकीचंच घडलेलं होतं आणि ते सगळं माझ्या समोर आलंय, पण आता काय करावं तेच कळत नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट करायच्या आहेत, पण त्या कशा? हिला मला घराबाहेर काढायचंच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला घराबाहेर काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.